नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. नागपंचमीच्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या भागामध्ये रोहिणी ही सरोजच्या रूममध्ये येते आणि सरोजला मुद्दाम ती भडकवण्यासाठी तिचे कान भरण्याचा प्रयत्न करते आणि ती सरोजला म्हणते की सरोज वहिनी, मला माहिती आहे की बोलण्यामुळे तू प्रचंड रागवलेली आहे आणि खरं सांगते की जे काही घडले त्यात मला सुद्धा थोडासा गोंधळ वाटतोच. तेव्हा सरोज म्हणते की म्हणजे तुला नेमकं काय म्हणायचे? तर रोहिणी म्हणते की हे बघ सरोज वहिनी, डॅडला कलाविषयी फार सिंपती आहे. तेव्हा सरोजला खूप राग येतो. सरोज म्हणते की मग मी काय करू? रोहिणी म्हणते की अगं सरोज वहिनी, हाच तुझा प्रॉब्लेम आहे. तुझ्या डोक्यात जर राग असतो तेव्हा तुला काही समजून घ्यायचे नसते. म्हणजे हे बघ, तू कशी आहे की सरळ आणि रोखठोक स्वभावाची, मग समोर काही जरी असले तरी तुला ते दिसत नाही. त्यावर सरोज म्हणते की हे बघ रोहिणी, उगाच कॉम्प्लिकेशन्स करू नको, जे काही असेल ते लवकर सांग, मला एकतर खूप काम आहेत. तेव्हा रोहिणी म्हणते की हे बघ, डॅडला कलाविषयी सिंपती आहे आणि स्वामीनाथांना आपल्या डॅडविषयी रिस्पेक्ट, म्हणूनच स्वामीनाथांना कला ही डिझायनर म्हणून हवी असेल तर. तेव्हा सरोज म्हणते की म्हणजे तुला असे म्हणायचे की आबांच्या सांगण्यावरून स्वामीनाथांनी कलाला सांगितले असेल का? म्हणजे हे त्यांना माहिती असेल? त्यानंतर इकडे खऱ्यांच्या घरी संगीताचे सुद्धा कामाकडे काही लक्ष लागत नाही. तिला कलाचीच काळजी वाटत असते. तिकडे नेमकं काय सुरू असेल आणि फोनसुद्धा मला करता येईना. आणि तेवढ्यात काजल येते. काजलचे लक्ष जाते की संगीताचे कांदा कापण्याकडे सुद्धा लक्ष नाही आणि त्याच वेळेस तिचे बोट कापणार तर काजल म्हणते की आओ खरे बाई, लक्ष कुठे आहे, आत्ताच तुमचे बोट कापले गेले असते. आणि काजल संगीताजवळ बसून म्हणते की खरे बाई, आओ आपल्याला अजून आयुष्यामध्ये खूप अशा गोष्टी करायच्या आहेत आणि पैशाचा अजिबात लोड घ्यायचा नाही. आपल्यासारख्या मुली तुमच्या पोटाला जन्माला आल्या म्हणून तर अजिबात लोड घ्यायचा नाही. तेव्हा संगीता म्हणते की अगं तुमच्यामुळेच माझा जीव असा टांगणीला लागला तुमच्याच टेन्शनमुळे. काजल म्हणते की खरे बाई, आपण काय केले, एकतर 15 दिवस झाले एकसुद्धा राडा केलेला नाही. संगीता म्हणते की अगं बाळा, तुझ्याबद्दल नाही, मला कलाचे टेन्शन आले. तुला सांगितले होते की तिकडे काय सुरू आहे आणि माझ्या कलाला सर्व सहन करावे लागते. काजल म्हणते की आई यार, मी तुला सांगितले ना अजिबात टेन्शन घ्यायचे नाही, चिल मार जरा. आणि हे बघ, आपल्या ताईची त्यात काडीची चूक नाही, तिने तर फक्त तिचे काम केले आणि तिच्या कामावर चांदेकरांनी उलट तिच्यावर खुश व्हायला हवे. आपल्या कलाताईंनी त्यांना इतक्या छान सुंदर युनिक अशा डिझाईन्स त्यांना बनवून दिल्यात, पण नाही त्यांना ते जमत नाही. आणि हे बघ, त्या घरात जर ताईला काहीच किंमत नसेल तर तिला सरळ सांग की तिकडून उठ आणि इकडे निघून ये. ते ऐकून तर संगीताला धक्काच बसतो. त्यानंतर इकडे सरोज ही रोहिणीला म्हणते की अगं रोहिणी, हे कसे शक्य आहे? तेव्हा रोहिणी म्हणते की अगं सरोज वहिनी, या मुली जेव्हापासून आपल्या घरात आल्या तेव्हापासून काहीच असे अशक्य नाही. आणि त्यात स्वामीनाथन आपल्या जेव्हा घरी आले होते तर त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी सुद्धा बघितले डॅडने का त्या आपल्या अद्वैतला त्यांच्यासमोर स्वतःच्या जावईसारखं आणि त्या कलाला स्वतःची नात असल्यासारखं ट्रीट करतात. म्हणूनच स्वामीनाथांनी तिला हाईड केले असेल आणि नाहीतर सरोजनी डॅडने स्वामीनाथांना फोन करून असे करण्यासाठी सांगितले नसेल ना की कलालाच डिझायनर म्हणून घ्या म्हणून. तेव्हा सरोज विचारात पडते आणि विचार करून म्हणते की नाही, मला आबा असे करते असे वाटत नाही. आणि हे बघ रोहिणी, मुळातच तू आबाविषयी हे सर्व बोलते. तेव्हा रोहिणी म्हणते की अगं नाही नाही, मी डॅडविषयी नाही बोलत, मी फक्त तुला इतकेच सांगते, हे जे काही घडले त्यात नक्की काहीतरी गडबड आहे, त्यामुळे तूच जरा विचार कर आणि हे बघ सावध राहा जरा. तेव्हा सरोज टेन्शनमध्ये येते तर रोहिणी खुश होऊन म्हणते की चल येते मी, आणि दरवाजात थांबते आणि सरोजकडे बघत म्हणते की आत्ता खरी मज्जा येईन, ती कला कधी गायब होईन हे तिला कळणार नाही. त्यानंतर इकडे संगीता ही काजलला समजावून सांगते की अगं प्रत्येक गोष्टी अशा लगेच तोडून टाकायच्या नसतात, काहीतरी विचार करावा लागतो, काही ऐकून घ्यावे लागते. तर काजल म्हणते की अगं आपली काही चूक नसताना आपण का ऐकून घ्यायचे. संगीता म्हणते की हे बघ अगं माहेरची गोष्ट वेगळी असते, सासरची गोष्ट वेगळी असते. काजल म्हणते की ते काही मला कळत नाही आणि एक गोष्ट सांग मला की आपल्यावर एखाद्या व्यक्तीने आपल्यावर उपकार केले असतील तर आपण मग त्याच्याशी कसे वागले पाहिजे. तेव्हा संगीता म्हणते की हे बघ, एखादी व्यक्ती जर आपल्यावर उपकार करत असेल मग आपण सुद्धा त्या उपकाराची जाणीव ठेवायची, त्याचा एकही शब्द आपण खाली पाडून द्यायचा नाही. नेहमी आपल्याला त्या व्यक्तीची जाणीव पाहिजे की ती व्यक्ती आपल्यावर उपकार करते म्हणून. तेव्हा काजल म्हणते की हो की नाही खरं, म्हणजे एखादी मुलगी आपले माहेर सोडून सासरी जाते मग त्यात उपकार नाही का? मग त्या सासरच्या लोकांनी तिच्याशी कसे वागायला हवे, प्रेमाने तिच्याशी वागायला हवे, एकही शब्द तिचा खाली पडून द्यायला नको. तेव्हा संगीता चिडते आणि अगं मुलगी सासरी जाते म्हणून उपकार नाही करत, जगाची तशी रीतच आहे. काजल म्हणते की रीत, अगं हे सर्व बोलायच्या गोष्टी असतात, आपल्याला हे रीत वगैरे काही कळत नाही. संगीता म्हणते की तुला कळत नाही मग तू गप्पच राहा, जितकी खोलात शिरशीन तितकी अडकशीन. तेव्हा काजल म्हणते की हो, म्हणूनच माझे फिक्स आहे की आपण लग्न करणारच नाही आणि जरी केले लग्न तरी आपण घरजावई येणार. तेव्हा संगीता तर आणखीन चिडते आणि काजल परत जर घरजावई आणण्याचा विचार जरी केला आणि विषय जरी काढला तर तुला एक फटका मारू का म्हणून काजल लगेच धावत आतमध्ये निघून जाते. तेव्हा संगीताला आणखीन काजलचे टेन्शन येते की हिचे या काजलचे काहीच कळेनासे झाले. जर खरंच लग्नाच्या वेळी हिने विचार केला की खरंच घरजावई आणायचा म्हणून तर मी काय करू मग. त्यानंतर इकडे अद्वैत आणि कला झोपण्याची तयारी करतात. अद्वैत बेडवर येऊन बसतो आणि कलाकडे बघत तो विचार करतो की आता या खरेशी विषय कसा काढणार आणि जर मी हिच्याबरोबर विषय बोलण्यासाठी काढला तर हिचे परत सुरू होईल. ऑलरेडी सर्वांसमोर तमाशा तर झालेलाच आहे, त्यामुळे हिला काय, हिला भाव खाण्यासाठी फुल स्कोपच मिळणार. जाऊन दे, हिला काय भाव खायचा असेल तो खाऊन दे, माझ्यासाठी मात्र माझे काम महत्त्वाचे आहे. आणि कला मात्र शांत आपले सर्व अंथरूण व्यवस्थित करत असते. तेव्हा अद्वैतला आता नेमकं कलाशी कसे बोलायचे याचा विचार पडतो, म्हणून तो हातात एक काचेचे भांडे घेतो आणि मुद्दाम ते वाजवू लागतो. परंतु तरीसुद्धा कला काहीच बोलत नाही, शांतच असते, आपले काम करत असते. तेव्हा अद्वैत विचार करतो की आता नेमकं काय करू, म्हणून तो जोरात खाकरण्याचे नाटक करतो. तेव्हा कला म्हणते की पाणी, तर अद्वैत लगेच म्हणतो की काही तू म्हटलीस का? पण कला काही उत्तर देत नाही. तर अद्वैत म्हणतो की किती किती आगाऊपणा करशील, मी हिला काहीतरी विचारतो आणि ही सरळ मला टाळते. आणि तेव्हा अद्वैत हा पाणी पिण्यासाठी घेतो. तर कला म्हणते की माझी उशी. तर लगेच अद्वैत पाणी पिता नाही लगेच म्हणतो की बोल, काहीतरी बोललीस का? अद्वैतला वाटतं की ही नक्की माझ्याशीच काही बोलली असेल, पण तरीसुद्धा कला काहीच बोलत नाही आणि फक्त अद्वैतकडे पाहते. तर लगेच अद्वैत मनात पुन्हा विचार करतो की दरवेळेस ही काहीतरी बोलायची म्हणून भांडत असते, पण आज मात्र इतकी शांत का असेल? मग आज हिला नक्की काय झाले असेल? बोल बोल ना, ए ए आत्या गहू बोल ना काहीतरी. म्हणून कलाला बोलण्यासाठी अद्वैत आटोताट प्रयत्न करत असतो. कलाला मात्र हे सर्व बघून गालातल्या गालात हसू येत असते आणि मुद्दाम आळस देत झटकत ती जांभळ्या देत मनात म्हणते की खरंच किती नाटक करशील आणि बोल, तोंड उघड आणि विचार मला की कला तू प्लीज मला डिझाईन्स बनवून देशील का? पण नाही, आती आगाऊ कुठला बोलणार नाही. तर अद्वैत मनात तोच विचार करत असतो की हिला कसे विचारू, विचारू का, मग 5 मिनिटं जाऊन देऊ का? परंतु 5 मिनिटांनी सुद्धा हीच वेळ येईन, ही जर नाही बोलली तर मग आत्ताच हिला विचारू का? आणि परत म्हणतो की नाही नाही नको, आणि परत म्हणतो की विचारतोच. कला मात्र मस्त म्हणत असते की किती दिवसांनी आता मला सुखाची झोप लागणार. आणि कला सुद्धा ही आपल्या झोपायचे नखरे करत असते, कारण तिला माहिती असते की ह्या आती आगाऊला नक्की काहीतरी म्हणायचे असेल. तेव्हा अद्वैत मात्र मनात म्हणतो की ही कायम बडबड करत असते आणि रात्र रात्र जागून त्या रांगोळ्या म्हणजे रांगोळ्या कसल्या डिझाईन्स काढत बसत होती आणि आता कसली हिला इतकी झोप लागली, हे सर्व ही मुद्दामून करते. पण आता हे सर्व कसे मॅनेज करायचे याचा तो विचार करत असतो. आणि तेवढ्यात कला मुद्दाम उठून तो झोपला की काय त्याकडे लक्ष देते आणि परत खाली झोपते. तेव्हा कला पुन्हा उठून बसते आणि त्याला पाहते आणि पुन्हा झोपी जाते. त्यानंतर इकडे सोहम आपल्या रूममध्ये असतो आणि खूप काही पेंटिंग्स त्याने काढलेले असतात, म्हणून आता नवीन काहीतरी पेंटिंग्स काढू नको, कारण इतक्या पेंटिंग्स आहे, मग इतक्या पेंटिंगचे मी काय करू. आणि तेवढ्यात त्याला समोर पाऊस आल्याचे दिसते आणि तो विचार करतो की इतक्या पावसामध्ये काजल कॅफेमध्ये कशी जाणार, एकतर आत्ताच ती आजारपणातून उठली, परत जर भिजली, ताप जर भरला तर मग कल्याणच होईल. आणि लगेच काजलला फोन करतो. तर काजल ही फोन घेते आणि काय रे मित्रा बोल असे म्हणते. तर सोहम विचारतो की अगं कुठे आहेस, कॅफेमध्ये का वाटेत कुठे तू अडकली नाहीस ना? काजल म्हणते की अरे मी कसे अडकेन. तर सोहम म्हणतो की अगं बाहेर किती पाऊस पडतो हे जरा लक्ष दे, हे फक्त माझ्या लक्षात आले म्हणून मी तुला कॉल केला. तेव्हा काजल म्हणते मला बॉसने थोडंसं उशीर येण्यासाठी सांगितले आणि घरात सुद्धा थोडासा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी दुपारी कॅफेमध्ये जाणार आहे. तर सोहम विचारतो की काय गं काय झाले, कसला प्रॉब्लेम आहे, सर्व ठीक तर आहे ना? तेव्हा काजल म्हणते, तेव्हा काजल ही दुसराच विषय काढते की अरे बाहेर बघ, लक्ष दे, किती छान पाऊस पडतो, मग तू एक काम कर, मस्तपैकी चहा आणि पकोडे खा आणि पाऊस बघता बघता चित्र काढ आणि उगाच तू ह्या सर्व गोष्टीचा लोड घेऊ नकोस. तेव्हा सोहम म्हणतो की अगं मला तू मित्रा म्हणतेस, मग सांग की काय झाले ते, मी काही परका नाही. तेव्हा काजल म्हणते की हे बघ मित्रा, तुला माहितीच आहे घराचा हप्त्याचा प्रॉब्लेम आणि आता किराण्याला सुद्धा पैसे नाहीत. त्यानंतर इकडे कला आणि अद्वैत रूममध्ये असतो आणि कला ही काही कपड्यांच्या घड्या घालत असते. अद्वैतला स्वामीनाथांचा कॉल येतो. स्वामीनाथन सर विचारतात की नवीन डिझाईनचे काही अपडेट वगैरे. तेव्हा अद्वैत म्हणतो की सर माझे प्रयत्न सुरू आहेत, मी तुम्हाला अपडेट करतो. स्वामीनाथन सर म्हणतात की ओके, मी वाटेच बघतो आणि फोन ठेवतात. त्यानंतर कला तिचे काम करत असते. अद्वैतला तिच्याशी बोलायचे असते, परंतु नेमकं विषय कसा काढू आणि तिच्याशी कसा बोलू हे त्याला सुचत नाही. तेव्हा कलाही उठते आणि जायला निघते. तर अद्वैत लगेच म्हणतो की ऐक ना, खरे ऐकून घे. आणि तो तिला आडवा होऊन समोर येतो आणि मिस्टर स्वामीनाथांचा आत्ताच कॉल आला होता आणि त्यांचे असे म्हणणे आहे की ती जुनी डिझायनर आहे ना, ती जर नसेल तर ही डील कॅन्सल होणार आणि तुला माहितीच आहे की हे डील आपल्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे म्हणून, म्हणजे आपल्या सर्वांनाच याचा खूप फायदा तर होणार आहे, आपल्या कंपनीचे नाव सर्व काही धुळीस मिळेल. अगं चांदेकर ज्वेलर्स कंपनीची किती जुनी परंपरा आहे, सर्व धुळीस मिळेल, मग त्यासाठी तू मला असं वाटतं की नक्की काहीतरी करावे म्हणून. तेव्हा कला मुद्दाम खूप नाटक करते आणि आपल्या कानातमध्ये बोट घालत म्हणते की अरे चांदेकर, मी नक्की काहीतरी वेगळे असले ऐकले असे मला वाटते. अद्वैत विचारतो की म्हणजे नक्की काय ऐकले? तर कला म्हणते की अरे म्हणजे मी असे की नेहमी ऐकते की मी, मला, माझं, पण त्याऐवजी मला असे ऐकायला आले की आपण, आपल्याला, आपल्यासाठी. हसून म्हणते की कमाल आहे आणि पग चांदेकर, एकतर तू चुकीचे बोलतो किंवा मी चुकीचे ऐकले, असे काही नाही ना. तर अद्वैतला राग येतो आणि तो परत बेडवर जाऊन बसतो आणि कलाला म्हणतो की बोल, बोलून घे, तुला चान्स मिळाला मग टोमणे मारून घे आणि मला नाही बोलली तर ती खरे कसली, हो की नाही? तेव्हा कला अद्वैत समोर येते आणि त्याच्याकडेच बघत असते. त्यानंतर इकडे सोहम काजलला फोनवर सांगत असतो, एकतर घरामध्ये ऑलरेडी खूप पेंटिंग पडलेली आहे आणि खरं तर मला एक्झिबिशन लावायचे आहे, पण इतक्या पावसामध्ये या एक्झिबिशनला येणार तरी कोण? तेव्हा काजल अगदी खुश होऊन म्हणते की अरे मित्रा, तुझे जे पेंटिंग आहे ना ते कॅफेमध्ये लावूयात. आणि हे बघ, एक्झिबिशनमध्ये कसे लोक येतील नाही येतील, पण कॅफेमध्ये सगळेच येत असतात. ते ऐकून सोहम तर खूपच खुश होतो आणि हे तर नक्की शक्य होऊ शकते असे म्हणतो. तर काजल म्हणते की हो, ही आयडिया खरंच बेस्ट आहे. अरे मालकाला थोडंसं आपल्याला घोळात घ्यावे लागेल, पण ठीक आहे, करू आपण मॅनेज. सोहम तर अगदी खुश म्हणतो आणि बेस्टहून बेस्ट अगदी आयडिया आहे. आणि एकतर मी तुझी चौकशी करण्यासाठी कॉल केला होता, परंतु तू माझाच प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. आणि हे बघ, आपण जर आपल्यामध्ये ही डील करणार असेल तर काही गोष्टीसुद्धा आपल्यामध्ये क्लिअर असणे गरजेचे आहे, तरच मी ही ऑफर स्वीकारेन. तेव्हा काजल विचारते की काय रे, हे नवीन काय आता? तर सोहम म्हणतो की हे बघ, जर मी कॅफेमध्ये एक्झिबिशन लावले आणि जर कोणी माझे पेंटिंग विकत घेतले तर त्यातील थोडे कमिशन मी तुला देईन, चालेल का? तर काजल म्हणते की अरे मला फक्त सुचले म्हणून मी तुला सांगितले एवढंच. तर सोहम म्हणतो की एक्झॅक्टली अगं, आयडियाचे सुद्धा पैसे मिळतात, कारण तूच आयडिया दिली म्हणून बाहेर असे चालत असते, मग तुझ्याच आयडियाचे मी तुला पैसे देतो. काजल म्हणते की हे बघ, तू बोलतोस ते बरोबर आहे, पण तेव्हा सोहम म्हणतो की हे बघ, आता पण नाही बन नाही, तू फक्त हो म्हण म्हणजे विषय संपला. तर काजल म्हणते की ठीक आहे चल आणि डन. आणि आता हे बघ फोन ठेवते. तर सोहम म्हणतो की हो बाय आणि लवकरच भेटू. दोघे खुश होतात आणि फोन ठेवतात. तेव्हा सोहम विचार करतो की ही मुलगी वेडी आहेस आणि हुशारसुद्धा. त्यानंतर इकडे कला ही अद्वैतला म्हणते की हे बघ, मी तुला टोमणे मारत नाही, कारण ती खऱ्यांची सवय नाही आणि तुमच्या घरची येथील असेल हे मला माहिती नाही. आणि काय रे, मी का बोलायचे नाही, मला संधी मिळाली मग मी बोलणारच. तुला साधी बोटभर जरी जागा मिळाली तर तू सोडत नाही, मग मी का बोलायचे नाही? अरे चांदेकर काय प्रॉब्लेम झाला हे माहिती आहे का? पण या घरामध्ये मला इतके मी माझं या ऐकायची सवय झाली आणि दुसरे काही जरी वेगळे वाटले आणि ऐकले तरी मला असे वाटतं की माझे कानच वेगळे ऐकतात. केवढा तो रिस्पेक्ट. अरे आत्ता 1.5 मिनिटापूर्वी तू आपलं कुटुंब असे म्हटला आणि नाही, त्याने तर मला खरंच ते ऐकून भरून आले. आता हे काहीतरी तू वेगळे बोललास, मग मला खात्री करून घ्यायला नको का? तेव्हा अद्वैत चिडून उठतो, झाले का तुझे? आणि माहिती आहे ना तुला काय परिस्थिती आहे आपल्यावर? काल तू तिकडे होतीस ना आणि मिस्टर स्वामीनाथांना ती जुनी डिझायनर हवी आहे. काल ते पुरणपोळ्या आणि तुझ्या चटण्या घेण्यासाठी आले नव्हते, त्यांना आपली डील फायनल करायची होती. तर कला म्हणते की ठीक आहे, मला सांग की चांदेकर ज्वेलर्स हा किती मोठा ब्रँड आहे तो. तर अद्वैत रागानेच म्हणतो की हा कुठला प्रश्न? कला म्हणते की अरे प्रश्न नाही, पण मी तुला सांगते चांदेकर ज्वेलर्स हा किती मोठा ब्रँड आहे. मी माझ्या लहानपणापासून माझ्या आईकडून, आजूबाजूच्या इतर बायकांकडून चांदेकर ज्वेलर्सबद्दल ऐकत आले आणि मला माहिती आहे की माझी पूर्ण खात्री आहे की चांदेकर ज्वेलर्समध्ये काम करण्यासाठी एवढा मोठा ब्रँड बघून किती जणांनी इन्स्पायर होऊन डिझायनिंगचे कोर्स सुद्धा केले असतील. चांदेकर, मला काय वाटते? आणि कलाही पुढे बोलत बोलत जात असते आणि अद्वैत तिच्या मागे येत असतो. तेव्हा कला वळून बघते आणि चांदेकर तर वळून पाहते तर अद्वैत तिच्या मागे असतो आणि परत म्हणते की हे बघ, मी काय म्हणते ऐकून घे. तू सोशल मीडियावर एक जाहिरात टाक, मी तुला सांगते की 100 जण नक्की येतील, मग त्यातून निवडा तुमची डिझायनर तुम्ही. तर अद्वैत अति रागाने म्हणतो की तुला माहितीच आहे आणि परत शांत होतो आणि तुला माहितीच आहे की त्यात किती वेळ जाईन तो आणि आपल्याकडे वेळ नाही म्हणून. तर कला म्हणते की हे बघ, तू तर the great Advait Chandekar आहे आणि तुझ्याकडे प्रत्येक गोष्टीचे सोल्युशन असते, कधीच तू हार मानत नाही आणि हे बघ, तू प्रयत्न सोडू नकोस, प्रयत्न करत राहा, नक्की तुला डिझायनर मिळेल. आणि अद्वैतकडे बघून हसत असते. तर अद्वैत तिच्याकडे बघून मनात म्हणतो की मुद्दाम मुद्दाम हे सर्व करते, हिला माहिती आहे की मला नेमकं काय म्हणायचे ते, तरी मुद्दाम हे सर्व ही नाटक करते. तेव्हा कला त्याच्याकडे बघत म्हणते की अरे काय झाले, जशी जुनी डिझायनर होती तशी नवीन डिझायनर सुद्धा तुला मिळेन, अरे तुझा विश्वास ढळला नाही ना रे, म्हणून कला पुन्हा आपले कांग परायला घेते. तेव्हा अद्वैत म्हणतो की नक्की ही मला बोलायलाच लावणार, त्याशिवाय ज्या रेडिओची खरखर मात्र बंद नाही होणार. तेव्हा कला त्या कपड्यांच्या घातलेल्या घड्या घालून व्यवस्थित ते कपाटात ठेवायला जाते. तर अद्वैत तिच्या मागे येतो आणि म्हणतो की ठीक आहे, मला नवीन डिझायनर जरी मिळाली तरी तिच्याकडून तिला ब्रीव देऊन नवीन डिझाईन मिळून घेणे शक्य नाही. आणि तर कला म्हणते की काय काय आणि तर अद्वैत म्हणतो की मिस्टर स्वामीनाथांना ती जुनीच डिझायनर हवी आहे. कला म्हणते की काय ती? तर अद्वैत म्हणतो की हो, ती जुनी डिझायनर म्हणजे तूच. आणि खरे तू करशील का हे सर्व प्लीज? आणि चेहऱ्यावर स्माईल दाखवतो. तर कला म्हणते की अच्छा अच्छा, असे आहे का? आणि अरे चांदेकर, मला थोडासा विचार करावा लागेल, म्हणजे काय करू, करू की नको करू, काय करू? तर अद्वैत म्हणतो की कर ना. तर कला म्हणते की अरे तोच तू विचार करते, म्हणून ती मुद्दाम अद्वैतला चिडवण्याचा प्रयत्न करत असते. तर अद्वैत म्हणतो की एखाद्याचा किती अंत बघायचा हे हिला बरोबर कळते. तेव्हा कला म्हणते की काय काय काही म्हणालास का तू? अद्वैत म्हणतो की काही नाही, मी हेच म्हणत होतो, निर्णय इतका घेण्यासाठी कठीण नाही. कला म्हणते की अरे कठीण कसं नाही, आणि हे बघ माझ्याकडे बिझनेस नाही आणि तुझ्या इतकी मी ग्रेट सुद्धा नाही, म्हणून मला हा निर्णय घेणे खूप कठीण वाटते, मग काय करू तेच मला कळत नाही. आणि पूर्ण आडेवेडे घेत ती म्हणत असते की चांदेकर हे बघ मी काय म्हणते. अद्वैत म्हणतो की काय? परत म्हणते की नाही नको नको, आणि परत विचार करून म्हणते की चांदेकर मी काय म्हणते. तर अद्वैत हा तिच्या मागेच असतो आणि काय म्हणते बोल ना. तर कला म्हणते की नाही रे, ते शक्यच नाही. तेव्हा अद्वैत मात्र मनात खूप चिडतो आणि कितीही मला खेळवतेस, एखाद्याची आपल्याकडून अडचण होत असेल तर लवकर होकार द्यावा. आणि लगेच तो म्हणतो की जो काही निर्णय तू घेतला असेल तो लवकर सांग, तुला माहिती आहे की परिस्थिती काय आहे ती, आणि तुझं हे जे काही चालले ना विचार करते, कसे करू काय करू, हे सर्व तू मुद्दाम करते हे मला कळते. तू स्वतःला मात्र खूप शहाणी समजतेस, परंतु इतर लोक मूर्ख आहेत हे सुद्धा तू समजू नकोस. तेव्हा कला म्हणते की खुश, आता मात्र मला व्यवस्थित ऐकू येते.
अद्वैत म्हणतो की काय नॉनसेन्स आहे हा. तेव्हा कला म्हणते की अरे आता मी चांदेकरांशी बोलते असे मला वाटते. असे आरोप तू करायला लागलास आणि काय काय म्हणत होतास तू, मी हे सर्व मुद्दाम करते. तर अद्वैत म्हणतो की माझे असे म्हणणे आहे, जे काही आहे ते जरा लवकर कर, कारण माझ्याकडे वेळ नाही. म्हणून तुला म्हटले आपली परिस्थिती काय आहे, आपली आपली म्हणजे माझी, आणि जाऊन दे, तू का कन्फ्यूज करते. तेव्हा कला म्हणते की ठीक आहे, तू कन्फ्यूज होऊ नको, तुम्हाला सांगतोस तर मी विचार करून सांगते. अरे उगाच नको असे व्हायला की नंतर मला त्याचा पस्तावा होईल. अद्वैत म्हणतो की अगं तू मगाचपासून विचारच करते, मग जरा लवकर सांग. कला म्हणते की अरे असं कसं चांदेकर, the great Chandekar ज्वेलर्सची तू आमची डिझायनर होशील का असे विचारत असतील तर मग मी विचार करूनच उत्तर देणार ना, त्यामुळे मग मी आरामात विचार करते आणि त्यानंतर मी तुला उत्तर देते. आलेच असे बोलून ती बाहेर निघून जाते. तर अद्वैत तिच्या मागे पळत म्हणतो की अगं खरे ऐक ना ऐक ना, पण कला कुठली ऐकणारी, ती बाहेर निघूनच जाते. तर अद्वैतला इतके टेन्शन येते आणि रागानेच तो पाय आपला त्या सोफ्यावर मारून घेतो आणि जोरात ऐक असे करू लागतो आणि एकदा हिला हाताला लागून दे, दाखवतोच हिला, माझ्या परिस्थितीचा ही गैरफायदा घेते की काय, म्हणून त्याला खूप टेन्शन येते. आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सर्वजण एकत्र चांदेकर ज्वेलर्सच्या डिझाईनबद्दल विचार करत असतात आणि अद्वैत सर्वांना सांगत असतो की विक्रीवर परिणाम होतो हे कारणे देऊ नका. चांदेकर ज्वेलर्स एक मोठा ब्रँड आहे, दागिन्याच्या क्वालिटीप्रमाणेच किंमत असणार. तेव्हा कला सुद्धा त्या स्टाफ समोर असते आणि सर्वांसमोर ती म्हणते की मला असे काय वाटते, आपण कुठलीही तडजोड न करता चांदेकरांचे स्टॉप डिझाईन 1 ग्रॅम सोन्यामध्ये सुरुवात केली तर. तेव्हा आबा तर खुश होतात आणि पोरीचा विचार चांगला आहे आणि आपण या कलेक्शनला करूयात. तर ते ऐकून सर्वांना खूप आनंद होतो. आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.